नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. हॉटेलमध्ये धाब्यावरती मिळतो तसा पनीर मसाला बनवणार आहोत. एकदम बोटं चाटून पुसून खाल असा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मस्त अशी कढई तेल गरम झाले. आता आपण त्यामध्ये टाकूयात खडे मसाले, दोन तेजपत्ता, हिरवी विलायची, एक चक्रफूल, एक दालचिनीचा तुकडा. हे आपण तेलामध्ये लो टू मिडियम गॅसवरती छान असं एक ते दीड मिनिट परतून घेऊयात. जास्त करपायचा नाही आपल्याला. आता इथे दोन ते तीन मिडियम आकाराचे कांदे असे मस्त बारीक कट करून घेतलेत. ते आपण ते तेलामध्ये एकदम मऊ लुसलुशीत होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान असा मऊ लुसलुशीत झाला इथे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट आणि छान असं परतून घेऊयात. त्याचा स्वाद असा मस्त आपला कांद्यामध्ये उतरतो आणि भाजी खायला अशी खूप टेस्टी लागते. आता आपण टाकूयात गरम मसाले. इथे मी पनीर मसाला घेतलाय, धना पावडर, लाल तिखट, हळद आणि हे मसाले असे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आपल्याला मसाले जास्त करपायचे नाहीयेत. इथे आपला मसाला असा छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून झाले. आता आपण टाकणार आहोत इथे मी एक टोमॅटो, काजू, एक हिरवी मिरचीची ग्रेव्ही बनवून घेतले, ती टाकून मस्त अशी परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. एकदम अशी छान परतून झाले. आता मी इथे असं एक, एक कप पाणी टाकून आपण ग्रेव्ही मस्त अशी शिजून घेऊयात. पूर्ण मसाले असे मस्त शिजून घ्यायचे दोन ते तीन मिनिटासाठी. त्याने आपला पनीर मसाला एकदम छान आणि असा टेस्टी होतोय. इथे बघा आपला असा छान मस्त इथे पनीर मसाला ब बनून झालाय. आता मी इथे थोडंसं चिमूटभर बेसन पीठ टाकते, ऑप्शनला आहे, आपल्या आवडीनुसार टाकायचे आपल्याला. आता हे सर्व आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे छान असा आपला पनीर बनवण्यासाठी मसाला असा तयार आहे. मी इथे शंभर ग्रॅम पनीर घेतलाय, थोडंसं आपण फ्राय करून घेतलाय. तुम्ही असा कच्चाही टाकला तरी चालेल, त्याने पण भाजीला खूप अशी छान चव येते. आणि आता आपण पूर्ण हा मसाला आणि पनीर मिक्स करून घेऊयात.
आता इथे आपल्याला पनीर जास्त वेळ नाही शिजवायचा, दोन ते तीन मिनिटासाठी असा मसाला मुरेपर्यंत आपण इथे पनीर शिजून घेणार आहोत. छान असा मस्त मिक्स झालाय. आता आपण टाकूयात कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने भाजीला खूप छान चव येते आणि खायला पण एकदम अशी मस्त लागते. जिभेवर टाकला टाकल्या अशी विरघळेल अशी. इथे आता मस्त सर्व मिक्स झाले. आता आपण टाकूयात पाणी. मी इथे एक ग्लास असं पाणी टाकलंय. पाणी आपण जास्त नाही टाकणार आहोत, आपल्याला मसाला ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यासाठी आपण पाणी आपल्या अंदाजे असं थोडंच टाकायचे आणि छान एक ते दोन मिनिटासाठी मस्त उकळी काढायची. आता टाकायचे चवीनुसार मीठ. पनीर इथे आपल्याला जास्त नाही शिजवायचे आणि मस्त आता उकळी घ्यायची. इथे बघू शकता एकदम असं मस्त अशी ग्रेव्ही आले आणि पनीर पण आपलं असं छान शिजलंय. आता टाकूयात बटर. इथे आपला पनीर मसाला बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पनीर रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.